नमस्कार मित्रांनो, घेऊन आलो आहे माहिती तुमच्या फायद्याची. मित्रांनो, शेतकऱ्यांना दिलासा देणारी एक बातमी, एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजना तुम्हाला माहिती असेलच. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये दिले जातात आणि हे 6,000 रुपये 3 हप्त्यांमध्ये दिले जातात. प्रत्येक हप्त्याचे 2,000 रुपये करून 6,000 रुपये दरवर्षी शेतकऱ्यांना दिले जातात. आता मित्रांनो, याच्याचबद्दलची एक महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची बातमी आहे. या नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत 4 हप्ते आलेले आहेत आणि प्रत्येक हप्त्याचे 2,000 रुपये म्हणजे असे 8,000 रुपये नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा करण्यात आलेले आहेत. आणि बऱ्याच दिवसापासून शेतकरी याच्या 5व्या हप्त्याची वाट बघत होते. 5वा हप्ता काही अजून आलेला नव्हता. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच, 5 ऑक्टोबरला PM किसान योजनेचा जो 18वा हप्ता आहे त्याचे 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा करण्यात येणार आहेत. आणि याच्याच धर्तीवर आता नमो शेतकरी योजनेचा सुद्धा 5वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा करण्यात येणार आहे. आता याची जी अपडेट आहे, याची बातमी आहे ती काय आपण एकदा बघूयात. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन चालू करा, म्हणजे तुम्हाला महत्त्वाचे अपडेट्स भेटत राहतात.
तर मित्रांनो, आपण एकदा GR बघूया. त्या GR आलेला आहे नमो शेतकरी योजना 5व्या हप्त्याचा. तो GR आता एकदा आपण ओपन करून बघूया त्या GR मध्ये. तर इथे बघितलं तर तुम्ही किती, आता त्यांनी काय सांगितलं इथे बघा, 2254 कोटी हे मंजूर करण्यात आलेले आहेत या 5व्या हप्त्यासाठी. आणि त्यांनी इथे प्रस्तावनामध्ये काय सांगितलं, त्यांनी आता सांगितलंय की आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे हे 4 हप्ते जमा झालेले आहेत. म्हणजे आज प्रत्येक हप्त्याचे 2,000 रुपये म्हणजे 8,000 रुपये आतापर्यंत हे जमा करण्यात आलेले आहेत. आणि आता जो 5वा हप्ता आहे तो लवकरच येणार आहे, कारण याच्यात निधीची मंजुरी झालेली आहे. 2254 कोटी ही निधी आहे तो मंजूर झालेला आहे आणि लवकरच आता हे जमा करण्यात येतील. म्हणजे अशा पद्धतीने बघा, PM किसान योजनेची जे आहे 5 ऑक्टोबरला तुम्हाला माहितीच आहे की 2,000 रुपये जमा होणार आहेत PM किसान योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेचे 2,000 रुपये, म्हणजे असे 4,000 रुपये लवकरच आता शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा करण्यात येतील. अशा पद्धतीने GR सुद्धा आलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कारण तुमचे लाईक केले तुमची प्रतिक्रिया महत्वाची आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला या योजने म्हणजे याची हप्त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं तेही कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.